मा माझं नाव अशोक एच राजपूत.
सर, काय सांगाल आपलं नाव? हा, आपला काय विषय आहे नक्की काय?
माझं हॉटेल सुभाष पंजाब नावाचं हॉटेल होतं. आजारपणामध्ये ते माझ्या भावाच्या मुलांनी आणि माझ्या वहिनीने नाथाराम चौधरीला भाड्याने देऊन टाकला, आम्हाला न कळवता. पण ते जागा जी आता त्यांनी बांधलं इलिगल, त्याला स्टेटस कोची ऑर्डर आहे, तिथं आपण काय बांधकाम करू शकत नाही. त्यांनी परवानगी न घेता कॉर्पोरेशनची विदाउट परमिशन इलिगल स्ट्रक्चर बांधलेलं आहे, तर त्याच्यावरती कारवाई व्हावी अशी आमची इच्छा आहे.
आपण पालिकेला पत्रव्यवहार केला, पालिकेकडून
पत्रावर केला पालिकेला, गणेश देशमुख नावाचे कमिशनर होते, ते रिमार्क पण मारलाय. रोशन माळी नावाचा वॉर्ड ऑफिसर होता, त्याने आम्हाला हाकलून दिला अक्षरशः, इथे यायचं नाही म्हणून.
स्थानिक पोलिसांकडे आपण संपर्क केला,
स्थानिक पोलिसांना पण आम्ही अर्ज केलेले आहेत, ऍडिशनल कमिशनरला अर्ज केलेला आहे, कमिशनरला केला आहे, मानव काय हक्काला केलेला आहे, तरी पण काय आम्हाला न्याय नाही दिलेला.
तरी पण आपल्याला कुठूनच न्याय नाही भेटला. आपला आपली प्रामुख्याने मागणी काय?
हे हॉटेल जे इलिगल दिलं चालवा भावाच्या मुलांनी आणि वहिनीने, ते ताबडतोब बंद व्हावं आणि सुभाष पंजाब म्हणून चालू व्हावं, कारण त्या मिठावाल्याकडे लायसन नाहीये. आम्ही सही केल्याशिवाय लायसन्स मिळणार नाही त्याला,
आणि कोर्टाच्या ऑर्डर प्रमाणे ती जागा तशीच ठेवावी.
तशीच ठेवावी. पण त्यांनी ती पाचशे फूट जागा बांधलेली आहे इलिगल रोड टच, ती तोडण्यात यावी.